नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. दुपारचे अडीच पावणे तीन वाजले आणि अजून माझे कपडे पण टाकले गेले नाही. घरात सर्व पसारा तसाच पडलेला आहे. शार्वी पण स्कूलमधून आलेली आहे. पहिले तिची पेटपूजा वगैरे करून दिली आणि नंतर कामाला सुरुवात केली. सध्या तर मी स्वामी समर्थांचं पारायण चालू आहे ना, तर मला सकाळी वेळच भेटत नाही. शार्वी स्कूलमध्ये गेल्यानंतरच मी निवांत वाचते, कारण की घरात शांतता असते आणि मग व्यवस्थित पारायण पण होतं. त्यामुळे सर्वच बाकीच्या कामांना उशीर होतोय. आणि मी आज कपडे पण खूप जास्त काढले होते, कारण की इकडे पाऊस सारखाच असतो, तर कपडे टाकायला जागा राहत नाही. तर मी एक दिवस आड कपडे लावते मशीनला. आज कपडे पण भरपूर होते, कंटाळा आला होता टाकायचा, पण म्हटलं आत्ताच टाकून घेतले तर थोडेफार वाळून जातील. पाऊस पण आत्ता काही येत नव्हता, वातावरण तर होतं, पण पटापट कामाला सुरुवात केली. किचनवर पण तर सर्व पसारा तसाच पडलेला होता आणि शार्वी पण काय झोपणार नव्हती लवकर. म्हटलं तोपर्यंत थोडीफार कामं तरी करते. संध्याकाळचा पण टायमिंग कसा होतो कळतच नाही, कारण की पाच नंतर मग आपली संध्याकाळच्या कामांना सुरुवात करावी लागते. आणि मग आता थोडासा आराम केला असता, पण मग कामांना उशीर झाला असता. कंटाळा तर खूप आला होता, पण मग काय सुरुवात केली. बघा पावणे तीन वाजले, पण माझी अजून सर्व कामं बाकी. आणि इकडे शार्वीची अजून मस्तीच चालू आहे. आता काही ना काहीतरी ती करतच असते इकडे पण, हे कर, तो पसारा काढ. कधी कधी इतका कंटाळा येतो ना, किती आवरायचा पसारा. आणि काल मार्केटमधून येताना भाजीपाला पण आणला होता, तर तो फ्रीजमध्ये तसाच ठेवला होता, अजून तो पण रचायचा. म्हणजे कामाचा तर डोंगरच आहे. हे करू का ते करू, इकडे गेल्यावर ते काम, तिकडे गेल्यावर हे काम. आणि इकडे बघा शार्वीची कशी आता मी तिला सांगते झोप जराशी, तर तिची इकडे मस्ती चालू आहे. ती आता साडेतीन पावणे चारला झोपेल आणि नंतर मग संध्याकाळी उशिरा उठते, तर रात्री काही झोपत नाही. आणि इथे तिची नाटकं चालू आहे.
हाय फ्रेंड्स, आज आहे मिस्टरांचा नऊ दिवस उपवास. आज साबुदाण्याची खिचडी म्हणाले ते करायला. थोडंसं वेपर्स वगैरे किस तळून घेते. शार्वी पाहते लॅपटॉपवर तिचे चॅनल. काय करते शार्वी? अभ्यास कर ना, अभ्यास कर. उपवासाचं रोज रोज काय करायचं तुम्ही सांगा बरं. मिस्टरांना तर माझ्या हे आवडत नाही, वरई आवड आवडत नाही. मग आता रोजच साबुदाणा करायचा का?
तुमच्या इकडे कशी झाली पूजा वगैरे आज? माझी पण आता आरती वगैरे झाली, दिवा वगैरे झालेला आहे लावून. दिवा तर काय अखंड दिवा लावलेला आहे. संध्याकाळचा टाइम कसा जातो ना कळतच नाही. मला आता आईनी माझं माहेरहून येताना आहे ना वेफर्स किस वगैरे दिले होते. आता थोडंसं तळून घेते. नुसतं खिचडीने हे करून नाही ना होणार.
इकडे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू होती. तेवढ्यात मिस्टर पण आले ऑफिसमधून. मग ते काय फ्रेश वगैरे झाले आणि पूजा करायला बसले. त्यांचे तर आहे नऊ दिवस उपवास. नऊ दिवस उपवास म्हटल्यावर त्यांच्यासाठी वेगळं करावं लागतं आणि आपल्यासाठी वेगळं, डबल काम असतं. मग काय आता करावं तर लागणारच ना. त्यांच्यासोबत आपण पण थोडंसं उपवासाचं खाऊन घ्यावं लागतं, खाऊन घेते मी. आणि ज्यांचा उपवास असतो त्यांची तर असतेच मजा खाण्यापिण्याची, पण त्यांच्यासोबत आपली पण मजा होते खायची. माझ्या आईकडे तर तसंच असायचं. मम्मीचे उपवास असायचे नऊ दिवस, पण मला उपवासाचं खायला मजा यायची. त्यात तर मला भेंडीची भाजी आणि वरईची भाकरी तर खूप आवडायची. मिस्टरांना मी सांगितलं, अहो भेंडीची भाजी आणि वरईची भाकरी खातात. ते म्हटले आमच्या इकडं तर काय भेंडीची भाजी थोडी खातात, उपवासाला चालते का? आता ते नाही खात तर काय करणार आपण. आणि त्यांना वरईचा भातसुद्धा आवडत नाही. मग काय करायचं आता, रोज रोज त्यांना खिचडीच करायची का? असो, आता पाहावं लागेल यूट्यूबवर नवीन काय उपवासाची रेसिपी का. घरीच आहे ना आता माझं चाललं आहे की आप्याचं पीठ बनवायचं आणि आप्पे वगैरे बनवायचे. तर नऊ दिवस म्हटल्यावर काहीतरी वेगवेगळं तर ट्राय करावंच लागेल ना. माझ्यासाठी तर मी इकडं आत्ता बनवली आहे भेंडीची भाजी दही टाकून आणि पोळ्या केलेल्या आहेत. आता थोडंसं काय यांच्यासोबत पण खिचडी वगैरे खाऊन घेईल. मग शार्वीचे तर काय फेवरेटच आहे, मग काय टेन्शनच नाही. बाहेर तर इतका पाऊस येतोय ना, सांगू काय तुम्हाला. आणि ओ किचनमध्ये तर उभं राहायची सुद्धा इच्छा नाही, एवढं गरम होत आहे. चला आता आम्ही करतो स्वयंपाक. माझं बोलणं मी इथेच संपवते. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि माझा ब्लॉग कसा वाटला असेल ते पण कमेंट करा. चला बाय बाय.